Shri Swami Samarth. Maharashtrian dish या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण व्हेज मंच्युरियन बनवणार आहोत. व्हेज मंच्युरियन बनवण्यासाठी साहित्य: 2 वाटी कोबी घेतला आहे, 1 वाटी कांद्याची पात, 1 वाटी शिमला मिरची, अर्धा वाटी गाजर घेतले, कॉर्नफ्लॉवर 1 वाटी घेतलं आहे, मैदा 1 वाटी घेतले आहे, सोया सॉस, चिली सॉस. सर्व भाज्या एका वाटीत काढून घेतल्या आहे. सोया सॉस टाकून घ्यायचा, चिली सॉस टाकून घ्यायचा, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर थोडं थोडं टाकून मळून घ्यायचं. सोया सॉसमध्ये मीठ असतं, त्यामुळे मीठ थोडंच टाकायचं.
352 139 5201 11 531.
अशा प्रकारे मळून घ्यायचं. तेल तापलं आहे, मंच्युरियन तेलामध्ये सोडून घ्यायचे. मंच्युरियन तळून झाले आहे, काढून घ्यायचे. राहिलेले मंच्युरियन सोडून घ्यायचे तेलामध्ये. मंच्युरियन तळून झाले आहे, काढून घ्यायचे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं आहे, कोबी चिरून घेतला आहे, ढोबळी मिरची चिरून घेतली, कांद्याची पात चिरून घेतली आहे, तेलामध्ये टाकून घ्यायची, थोडीशी परतून घ्यायची.
थोडंसं परतून घेतलं आहे. 1 चमचा सोया सॉस घेतला आहे आणि त्याच्यात पाणी 1 चमचा टाकलेलं आहे. सर्व मंचुरियनमध्ये टाकून घ्यायचं. मंच्युरियन तयार झाले आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.